दारिद्र्यात खितपत पडलेल्या, अंधकारमय जीवन जगणाऱ्या भटक्या विमुक्त प्रवर्गाला प्रवाहात येण्यासाठी एकत्र येऊन संघर्ष करणे ही आजच्या काळाची गरज असल्याचे प्रतिपादन माजी उपसरपंच देवदास नगरे अड्याळ येथील भटके विमुक्त दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. तहसील कार्यालय पवनी यांच्या वतीने ग्रामपंचायत अड्याळ येथे भटके विमुक्त दिवस साजरा करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार प्रमोद राऊत, नायब तहसीलदार सुनंद्रा धुर्वे, धनगर समाज संघर्ष समिती जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश हातेल, एकलव्य सेना अड्याळ प्रमुख देवदास नगरे, मंडळ अधिकारी नथू शेंडे, एस ए गाढवे, विशाल रणदिवे, संजीव भांबोरे, ग्रामविकास अधिकारी पौर्णिमा साखरे, आरोग्यसेवक जे बी निसार, आरोग्यसेवक सी डी मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धनगर समाज संघर्ष समिती जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश हातेल यांनी उपस्थित एन टी प्रवर्गातील समाज बांधवांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन करून कोणतीही अडचण आल्यास समाज संघटनेशी संपर्क करण्याचे आवाहन केले. तर नायब तहसीलदार प्रमोद राऊत यांनी उपस्थितांना विविध समस्यांचे निवारण करून कोणतीही अडचण आल्यास निसंकोच तहसील कार्यालयात येऊन कामे करून घ्यावी असे आश्वासन दिले. नायब तहसीलदार धुर्वे यांनी जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर उत्पन्नाचा दाखला, वृद्धापकाळ योजना, संजय गांधी निराधार योजना आदी योजना व समस्येचे निवारण कसे कराल याची इत्यंभूत माहिती दिली व समस्यांचे तात्काळ निवारण करण्यात आले. कार्यक्रमात प्राथमिक आरोग्य केंद्र कोंडा अंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात एकशे तीस लोकांनी तपासणी करून लाभ घेतला. अड्याळ परिसरातील ढिवर, धनगर गोवारी, गारुडी, नाथजोगी, लोहखर, बेलदार, बहुरूपी आदी एन टी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता पी हातेल, पवनी, भंडारा.